जय हिंद मित्रांनो, मी राठोड सर पुन्हा एकदा आपलं सर्वांचं स्वागत करतो आपल्या युट्यूब चॅनलवरती. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण माहिती घेणार आहोत एकंदरीत आतापर्यंत कोणकोणत्या ठिकाणी किती फॉर्म आलेले आहेत ते. यावरून तुम्हाला अंदाज येईल की एकंदरीत फॉर्म कितीपर्यंत येऊ शकतात ते. चला पाहूया कोणत्या ठिकाणी किती फॉर्म आलेले आहेत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा आणि चॅनलवरती नवीन आला असाल तर सबस्क्राईब मात्र नक्कीच करून घ्या. तर बघा मित्रांनो, सर्वात पहिले सुरुवात करूया आपण मुंबई सीपी. मुंबई सीपी कॉन्स्टेबल या पदासाठी आतापर्यंत फॉर्म आलेले आहेत जवळपास 30,000 प्लस फॉर्म या ठिकाणी आलेले आहेत. मुंबई सीपीला आतापर्यंत जवळपास 30,000 प्लस फॉर्म झालेले आहेत. त्याच्यानंतर मुंबई चालक म्हणजे ड्रायव्हर या पदासाठी जर आपण विचार केला तर आतापर्यंत फक्त 4,000 फॉर्म आलेले आहेत. 4K form आलेले आहेत, लक्षात घ्या, 4K form आलेले आहेत मुंबई चालकसाठी. त्याच्यानंतर मुंबई कारागृह जेल पोलीस साठी सुद्धा चांगलेच फॉर्म आलेले आहेत. हे झालं फक्त आणि फक्त मुंबई झोनचा आपण विचार करतोय की मुंबई कॉन्स्टेबल साठी 30,000 प्लस, ड्रायव्हर साठी 4,000 प्लस आणि जेल पोलीस या पदासाठी जवळपास 5,500 पेक्षा जास्त फॉर्म आतापर्यंत आलेले आहेत. त्याच्यानंतर मित्रांनो, याचा पुढचा जिल्हा आहे तुमचा चंद्रपूर. चंद्रपूर या जिल्ह्यामध्ये पोलीस शिपाई या पदासाठी आतापर्यंत 1400 प्लस फक्त फॉर्म आलेले आहेत, म्हणजे 1400 प्लस आलेले आहेत चंद्रपूर जिल्ह्यामध्ये. त्याच्यानंतर मित्रांनो, नागपूर कारागृह, नागपूर जेल पोलीस या ठिकाणी सुद्धा आतापर्यंत फॉर्म आलेले आहेत, जवळपास 670 प्लस फॉर्म आलेले आहेत नागपूरला. लक्षात ठेवा, फॉर्म भरायचं ज्यांचं बाकी असेल त्यांनी बारकाईने लक्ष द्यायचं, मी प्रत्येक गोष्टीचं तुम्हाला सांगणार आहे. त्याच्यानंतर मित्रांनो, पुणे जेल पोलीस या ठिकाणी आतापर्यंत फॉर्म आलेले आहेत फक्त 4200, म्हणजे पुणे जेल पोलीसला आतापर्यंत भरपूर फॉर्म आलेत कारागृहाच्या मानाने, जेल पोलीसच्या मानाने जवळपास 4200. त्याच्यानंतर मित्रांनो, नागपूर शहर पोलीस भरती, नागपूर शहर पोलीस भरती या ठिकाणी 2000 प्लस जागांसाठी फॉर्म आतापर्यंत आलेले आहेत. नागपूर पोलीस शिपाई भरतीसाठी 2000 पदांपेक्षा जास्त जागा आलेल्या आहेत. त्याच्यानंतर बघा मित्रांनो, छत्रपती संभाजीनगर या ठिकाणी आतापर्यंत किती फॉर्म आलेले आहेत तर बघा, छत्रपती संभाजीनगर जेल पोलीससाठी आतापर्यंत फॉर्म आलेले आहेत मित्रांनो 3200 पेक्षा जास्त. किती फॉर्म आलेले आहेत? 3200 पेक्षा जास्त छत्रपती संभाजीनगर या ठिकाणी फॉर्म आलेले आहेत. त्याच्यानंतर सिंधुदुर्ग, या ठिकाणी फक्त 500 प्लस आतापर्यंत फॉर्म आलेले आहेत. सिंधुदुर्ग या ठिकाणी फक्त 500 प्लस फॉर्म आलेले आहेत. त्याच्यानंतर मित्रांनो सर्वात सगळ्यांचा आवडता जिल्हा बीड मराठवाडा या ठिकाणी फक्त आणि फक्त 350 प्लस फॉर्म आलेले आहेत. बीड या ठिकाणी फक्त किती फॉर्म आलेले आहेत? 350 प्लस फॉर्म आलेले आहेत. त्याच्यानंतर पुढचा जिल्हा पाहणार आहोत आपण मित्रांनो परभणी. कोणता जिल्हा पाहणार आहोत? परभणी. या परभणीमध्ये सुद्धा खूप कमी फॉर्म आलेले आहेत. आतापर्यंत फक्त 800 फॉर्म या ठिकाणी आलेले आहेत परभणी जिल्ह्यामध्ये. त्याच्यानंतर आपण चर्चा करणार आहोत पिंपरी चिंचवड. पिंपरी चिंचवड या ठिकाणी आतापर्यंत किती फॉर्म आलेत बघा. पिंपरी चिंचवड आतापर्यंत फक्त 700 फॉर्म या ठिकाणी आलेले आहेत. पिंपरी चिंचवड आज वाढले असतील कदाचित, पण आतापर्यंत माहितीनुसार 700 फॉर्म फक्त पिंपरी चिंचवडला आलेले आहेत. त्याच्यानंतर पुढचा जिल्हा आपण पाहणार आहोत मित्रांनो अमरावती जिल्हा. अमरावतीमध्ये सुद्धा आतापर्यंत फक्त 700 प्लस फॉर्म आलेले आहेत. अमरावतीमध्ये सुद्धा, सॉरी 700 प्लस नाही तर अमरावतीमध्ये 1500 प्लस फॉर्म आतापर्यंत आलेले आहेत अमरावती जिल्ह्यामध्ये. ओके, याच्यानंतरचा पुढचा जिल्हा पाहणार आहोत आपण रायगड. बघा या रायगडमध्ये आतापर्यंत किती फॉर्म आलेत, तर या रायगडमध्ये आतापर्यंत 2000 प्लस फॉर्म रायगडमध्ये आलेले आहेत. किती फॉर्म आलेले आहेत? 2000 प्लस रायगडमध्ये आलेले आहेत. आता आपण पाहणार आहोत SRPF. Okay, SRPF एक मिनिट बघूया मित्रांनो. आता पुढचा जो काय आपण पाहणार आहोत SRPF गट क्रमांक 2. गट क्रमांक 2 या ठिकाणी 2200 पेक्षा जास्त फॉर्म आतापर्यंत आलेले आहेत. म्हणजे 2200 पेक्षा जास्त फॉर्म आतापर्यंत आलेले आहेत. त्याच्यानंतर SRPF Jalna या ठिकाणी किती फॉर्म आलेत बघूया. SRPF Jalna या ठिकाणी मित्रांनो 1700 प्लस आतापर्यंत फॉर्म आलेले आहेत. किती? 1700 प्लस आतापर्यंत फॉर्म आलेले आहेत. त्याच्यानंतर SRPF Amravati, okay, SRPF Amravati या ठिकाणी सुद्धा आतापर्यंत 1700 प्लस फॉर्म आलेले आहेत. किती फॉर्म आलेले आहेत? 1700 प्लस फॉर्म आलेले आहेत. आणि SRPF Mumbai, SRPF Mumbai ज्याची तुम्ही सर्वजण वाट बघताय, तिथं आतापर्यंत 2500 पेक्षा जास्त फॉर्म आलेले आहेत. तर मित्रांनो अशा प्रकारे आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघितलं की जवळपास भरपूर जिल्ह्याची अपडेट मी तुम्हाला दिलेली आहे. एवढ्या जिल्ह्यांमध्ये आतापर्यंत अपडेट आलेले आहेत की एवढे एवढे फॉर्म आलेत. आणि जर तुम्ही आता नवीन नवीन फॉर्म भरत असाल तर नेमका तुमचा फॉर्म क्रमांक काय आहे याचं नक्कीच 7977290078 या नंबरवरती तुम्हाला व्हॉट्सअपद्वारे मेसेज करायचा आहे, आपला फॉर्म नंबरचा स्क्रीनशॉट पाठवायचा आहे, जेणेकरून फॉर्म किती आतापर्यंत आले याबद्दल वेळोवेळी मी अपडेट सर्वांपर्यंत देत राहणार. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया, तोपर्यंत जय हिंद.